अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. आता नमोचा जो सातवा हप्ता आहे तो सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. तर चला सविस्तर अपडेट बघू काय आलेले आहे. न्यूज खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, पण व्हिडिओ खूप छोटा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, अर्धवट काय बघू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव टाईप करायला अजिबात विसरू नका. तर चला न्यूजला करूया सुरुवात. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता लवकरच या ठिकाणी या दिवशी 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत जमा करण्यात येणार आहे. तर चला ती तारीख वार सांगतो, यासाठी किती निधी लागणार आहे तो पण सांगतो आणि किती पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा निधी पडणार आहे ती संपूर्ण माहिती बघायला मिळेल फक्त या छोट्याशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खूप छोटा आहे पण खूप माहितीपूर्ण आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, अर्धवट काय बघू नका. जे शेतकरी व्हिडिओ पूर्ण बघतील त्यांना सविस्तर माहिती समजेल, त्यामुळे अर्धवट बघू नका, पूर्ण बघा. तर चला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कोणत्या दिवशी मिळणार या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर चला करूया न्यूजला सुरुवात. आता या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, सातवा हप्ता संभावना आणि निधी तारीख या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या. नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो सातवा हप्ता लवकरच जमा होणार असं आश्वासन दिलेलं आहे. तर चला सविस्तर अपडेट बघू काय आलेले आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी जमा झाल्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता लवकरच या ठिकाणी जमा होण्याची अपेक्षा या ठिकाणी आलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांना आनंदाची आणि दिलासादायक बातमी या ठिकाणी सांगतो तुम्हाला. आता जो नमोचा सातवा हप्ता आहे तो नमोचा सातवा हप्ता या ठिकाणी लवकरच जमा होणार अशी या ठिकाणी अपेक्षा वर्तवलेली आहे. राज्य सरकारने असा प्रस्तावना टाकलेला आहे की आता जो नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सातवा हप्ता आहे तो या ठिकाणी लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. तर चला सविस्तर तारीख बघू, वार बघू, दिनांक बघू, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला बघूया तारीख, वार, दिनांक सविस्तर या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून. आता या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, तारीख वार या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. तर चला संभावना तारीख ऑगस्ट 2025चा शेवटचा आठवडा. आता या ठिकाणी लक्ष द्या, या ठिकाणी काळजीपूर्वक बघा शेतकरी मित्रांनो, जो ऑगस्ट महिना आहे, जो ऑगस्ट महिन्याचा शेवटचा हप्ता किंवा सप्टेंबरचा पहिला आठवडा. आता या ठिकाणी लक्ष द्या, बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये प्रश्न होता की या ठिकाणी कोणत्या दिवशी मिळणार आहे. तर या ठिकाणी दिवस काय सांगण्यात आलेला नाही आहे, पण या ठिकाणी आठवडा सांगण्यात आलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी बघू शकतो तुम्ही, ऑगस्ट महिन्याचा शेवटचा आठवडा किंवा सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा, या दोन्ही आठवड्यामध्ये कधी ना कधी तुमच्या बँक खात्यामध्ये कधी पण DBT मार्फत पैसा जमा होऊ शकतो. आता काळजीपूर्वक बघून घ्या, लाभार्थ्यांची संख्या या ठिकाणी 93 लाखाहून अधिक आहे. आवश्यक निधी या ठिकाणी लागणार आहे सुमारे 1900 कोटी रुपये. आता तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये कधी पण DBT मार्फत पैसा जमा होऊ शकतो. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जसा तारीख वार जाहीर होईल तसा आम्ही व्हिडिओ बनवू. त्यामुळे तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाकून ठेवा आणि तुमच्या मनातील क्वेश्चन आम्हाला, तुमच्या मनातले जे प्रश्न आहे ते प्रश्न आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.